बघा, या आरक्षणाच्या मुद्द्यावरती पहिल्यांदा मी सांगेन की ज्या बाबतीत मी आंतरवाली सराटी येथे जाऊन माननीय मनोजदादा जरांगे पाटलांना भेटलो आणि त्यांचं जे आंदोलन होतं, त्यांचं जे उपोषण होतं त्या बाबतीत त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला आणि एक महिन्याचा वेळ त्यांनी राज्य सरकारला त्यावेळी दिला तेरा जुलैपर्यंतचा. त्याच्यानंतर त्या मागण्या त्यांच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये शासन स्तरावरती आमचं काम सुरू आहे, सगळी विभागातनं माहिती संक आणि ते सुद्धा मान्य मनोजदादांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दवाखान्यामध्ये असताना सांगितले, बाबा सरकार काम करतंय, शंभूराज देसाई मला भेटून गेले, शब्द दिला आणि त्यांनी काम सुरू केलंय. थोडासा वेळ जो दिलाय महिनाभराचा, त्या वेळापर्यंत माझी अशी भूमिका आहे किंवा माझी अशी विनंती आहे की संयमाची भूमिका सगळ्यांनी ठेवली पाहिजे. ना शासनाकडे कुठं एखादं वक्तव्य आलं पाहिजे, ना आंदोलनकर्त्यांकडनं एखादं वक्तव्य आलं पाहिजे की ज्या वक्तव्यामुळं तेढ निर्माण होईल, गैरसमज निर्माण होतील, असं कुणी वक्तव्य करू नये. सरकार सरकारचं काम करतंय. आणि बघा, महाराष्ट्रानं पाहिले, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मराठा आरक्षण देण्याचा शपथ घेतली आणि स्वतंत्र अधिवेशन बोलवून दहा टक्के स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला त्यांनी दिलं. आता त्याच्यामध्ये पुढे प्रश्न उपस्थित झाला हा सगळ्या सोयऱ्यांचा. त्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा सरकारची कार्यवाही सुरू आहे. सरकार सगळ्यांशी चर्चा करते, जी माहिती संकलित करायची ती माहिती संकलित करते. एक महिन्याचा वेळ सरकारला दिलाय, त्या वेळेमध्ये निश्चितपणे यातनं मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे, नंबर एक. आणि काल ओबीसी समाजाच्या संदर्भामधलं जे उपोषण चालू होतं त्याच्या बाबतीतली जी बैठक माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी घेतली, त्या बैठकीमध्ये सुद्धा ती बैठक झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही समाजावरती अन्याय करून दुसऱ्या समाजाला न्याय द्यायचा ही भूमिका राज्य सरकारची नाही. एका वाक्यात सांगायचं झालं तर दुसऱ्या कोणाच्या तरी ताटातलं काढायचं आणि दुसऱ्या कोणाच्या तरी ताटात वाढायचं ही भूमिका शिंदे साहेबांच्या सरकारची बिलकुल नाही. जे काय दोन्ही समाजांच्या मागण्या आहेत त्यातनं चर्चा करून सामंजस्यानं निश्चितपणे योग्य मार्ग काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
पण हे दोन्ही नेत्यांमध्ये कुठेतरी आता दोघांनी माध्यमांसमोर जे बोललं जात आहे त्याच्यातून एक वातावरण राज्यातलं गढूळ होतं असं वाटत नाही का तुम्हाला?
म्हणूनच मी विनंती केली दोन्ही समाजाला की आपल्या वक्तव्यामुळं किंवा आपल्या एखाद्या बोलण्यामुळं दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. जसं मी म्हणलं, आम्ही सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे मंत्र्यांनी किंवा राज्यकर्त्यांनी, की बाबा आपण सुद्धा बोलताना संयमानं बोललं पाहिजे. तसं दोन्ही समाजाला सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की आपल्या एखाद्या बोल वाक्यानं, एखाद्या शब्दानं कुणाचं मन दुखावणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. शेवटी सरकारनं जे आश्वासन दिलंय ते पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करणार आहे आणि ते पूर्ण करताना घटनेचा आधार, कायद्याचा आधार, नियमांचा आधार ह्या सगळ्या गोष्टीचा आधार घेऊन या आश्वासनांची पूर्तता करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. सामंजस्याची भूमिका घेऊनच याच्याकडे सगळ्यांनी पाहिलं पाहिजे आणि एखादं वक्तव्य आपल्या वक्तव्यामुळे कोणाचं मन दुखावणार नाही याची दोन्ही बाजूनं आणि सरकार बाजूनं सुद्धा आम्ही दक्षता घेतो आहे. सगळ्यांनी घ्यावं अशी माझी विनंती आहे.
साहेब, राष्ट्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते अनिल देशमुखांनी एक दावा केलाय की लोकसभेच्या निकालानंतर इतर पक्षांच्या आमदारांमध्ये आता चुळबुळ चालू झाली आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांना बऱ्याच आमदारांचे फोन येत आहेत, अशा प्रकारचा एक दावा.
नावं सांगा ना म्हणावं, अनिल देशमुख साहेबांना म्हणावं तुम्ही नावं सांगा एक दोन चार, कुठल्या पक्षातल्या कोणी फोन केला. मोघम बोलायचं आणि संभ्रम निर्माण करायचा ही त्यांची कामाची पद्धत आहे. त्यामुळे ठीक आहे, त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. उलट लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर मोदी साहेबांचं नेतृत्व जेव्हा तिसऱ्यांदा देशानं स्वीकारलं आणि तिसऱ्यांदा माननीय मोदी साहेबांना पंतप्रधानपदी संपूर्ण देशानं पुन्हा विराजमान केलं, आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाच्या खाली काम, नेतृत्वाबरोबर काम करायला अनेक लोक इच्छुक आहेत. त्यांचे आम्हाला सुद्धा फोन येत आहेत. आता मागं सुद्धा मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की काही लोकांनी आम्हाला अप्रत्यक्ष मदत केली. आता त्या लोकांचं म्हणणं आहे आता निवडणुका झाल्या, आता आम्ही उघड तुमच्या बरोबर येतोय. आम्ही सांगू का नावं? नाही सांगणार, आम्ही सुद्धा नाही सांगणार, कारण असे फोन असे संपर्क आमका आमच्याकडे सुद्धा रोज सुरू आहेत. फक्त मला म्हणायचं आहे अनिल देशमुख साहेब जर म्हणत असतील तर त्यांनी दोन तीन नावं सांगावी.